नमस्कार, मी प्राजक्ता. Indie Journal साप्ताहिक सारांशच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण आठवड्याभरात देशविदेशात घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणार आहोत. या आठवड्यातली आपली पहिली आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे अर्थातच अहमदाबाद विमान दुर्घटना. गुरुवारी म्हणजे 12 जूनच्या दुपारी संपूर्ण देशाला हादरवणारी घटना घडली. अहमदाबाद विमानतळावरून लंडनला जाण्यासाठी निघालेलं air india कंपनीचं बोईंग 787 ड्रीमलायनर हे विमान उड्डाण झाल्या झाल्या अवघ्या काही मिनिटातच विमानतळापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या इमारतीवर कोसळलं. या विमानात प्रवासी आणि पायलट तसंच इतर कर्मचारी मिळून 242 जण होते. यातला फक्त एक प्रवासी बचावला आहे. इतर मृत प्रवाशांची ओळख पटवण्यासाठी DNA testing सध्या सुरू आहे. याशिवाय विमान ज्या इमारतीवर कोसळलं ती इमारत अहमदाबादच्या BJ medical college आणि हॉस्पिटलच्या वसतिगृहाची होती. त्यामुळे या दुर्घटनेत वसतिगृहातल्या मेसमध्ये जेवणाऱ्या अनेक वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा, डॉक्टर्सचा मृत्यू झाला. त्याचबरोबर इमारतीबाहेर फुटपाथवर असलेले काही जणसुद्धा या दुर्घटनेचे बळी ठरले. या अपघाताचा तपास सुरू झाला आहे. नॅशनल सिक्युरिटी गार्ड, NDRF, भारतीय हवाई दल, फॉरेन्सिक सायन्स लॅब, अग्निशमन दल, एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट investigation ब्युरो, नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच DGCA आणि CISF अशा अनेक केंद्रीय यंत्रणा हा तपास करत आहेत. या क्रॅशचा आणि अशा दुर्घटना टाळण्यासाठी उपलब्ध असलेल्या नियमावलीचा अभ्यास करून शिफारसी करण्यासाठी केंद्र सरकारनं एक उच्चस्तरीय समितीसुद्धा गठीत केली आहे. विमानाच्या 2 ब्लॅक बॉक्सपैकी एक ऑलरेडी मिळाला आहे. या दुर्घटनेनंतर भारतीय उड्डाण यंत्रणेच्या नियमावलीत काही कमतरता आहेत का, याबद्दल चर्चा सुरू झालेल्या आपल्याला दिसत आहेत. समाजमाध्यमांवर विमानाची खरेदी, देखभाल, सुरक्षा नियमावली याबद्दल अनेक प्रश्न विचारले जात आहेत. एअर इंडियाचं हे अपघातग्रस्त बोईंग कंपनीचं 787 ड्रीमलायनर विमान साधारणपणे 11 वर्ष जुनं होतं. 11 वर्ष हा काळ आपल्याला बराच मोठा वाटत असला तरी उड्डयन तज्ज्ञांनुसार या प्रकारच्या विमानांसाठी तो फारसा मोठा नाही. मात्र त्याची देखभाल व्यवस्थित झाली तरच. आपण अपघाताच्या आधी आणि नंतर येणाऱ्या अनेक reports नुसार भारतात विमान देखरेखीत सातत्याचा अभाव असल्याचं बघितलेलं आहे. फक्त एअर इंडियाच नाही तर इतर विमान कंपन्यांकडे सुद्धा विमान दुरुस्ती, विशेषतः विमानांच्या इंजिनची दुरुस्ती आणि देखभाल करणाऱ्या कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. त्यामुळे अनेक विमानं वापरताच येत नसल्याचं ICRA या क्रेडिट रेटिंग कंपनीनं त्यांच्या नुकत्याच आलेल्या एका अहवालात म्हटलं होतं. DGCAकडे सुद्धा कर्मचारी आणि तांत्रिक संसाधनांची कमतरता आहे, ज्यामुळे नियमित तपासणी आणि देखरेख प्रभावीपणे होत नाही. एअर इंडियाची विमानं त्यांचं खासगीकरण झाल्यानंतर सुद्धा अनेक अशाच देखरेख संदर्भात आणि प्रवाशांना झालेल्या गैरसोयींसाठी सतत चर्चेत येत असतात. बिझनेस स्टँडर्डनं या अपघातानंतर त्याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट केला आहे. त्यामुळे या बाबीचा या दुर्घटनेच्या चौकशीत विचार केला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
या संदर्भातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विमान बोईंग कंपनीचं होतं. बोईंग कंपनी त्यांच्या विमानांच्या अनेक जीवघेण्या अपघातांमुळे वादात आहे. त्यात गेल्या वर्षी या कंपनीच्या जॉन बार्नेट या माजी कर्मचाऱ्यानं या विमानांच्या उत्पादनात अनेक सुरक्षाविषयक त्रुटी असल्याचा खळबळजनक खुलासा केला होता. त्यानंतर त्याचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला. दुर्घटनाग्रस्त विमान हे बोईंग कंपनीचं 787 ड्रीमलायनर विमान होतं. बोईंगच्या या विमानाचा आजपर्यंत कधीच अपघात झाल्याची नोंद नाही. मात्र तरीसुद्धा या विमानाच्या सुरक्षा प्रणालीमध्ये सुद्धा काही हलगर्जीपणा असल्याचं बार्नेटनं म्हटलं होतं. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर आता बोईंगबद्दलही परत प्रश्न विचारले जात आहेत. राज ठाकरे यांनी सुद्धा जगभरात 2020 ते 2023 दरम्यान तांत्रिक कारणांमुळे ड्रीमलायनरची सेवा खंडित झाल्याचा इतिहास असताना एअर इंडियापासून अनेक विमान कंपन्यांनी 40हून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर दिली आणि या सगळ्यात सरकारने परवानगी का दिली असा प्रश्न विचारला आहे. रॉयटर्सच्या एका बातमीनुसार एअर इंडियाकडे सध्या 30 बोईंग ड्रीमलायनर विमानं आहेत, जी 7878 आणि 7879 अशा दोन प्रकारची आहेत. अहमदाबाद दुर्घटनेची चौकशी सुरू असेपर्यंत ही विमानं ग्राउंड केली जावीत का, म्हणजे त्यांचा वापर थांबवला जावा का, असा विचार सरकार करत असल्याचं सुद्धा या बातमीत म्हटलं आहे. तिसरा प्रश्न आहे विमानतळाजवळच्या वाढत्या शहरीकरणाचा आणि उंच होत चाललेल्या बांधकामाचा. विमानतळाजवळ किती अंतरावर किती उंचीचं बांधकाम करणं योग्य आहे याबद्दल काही कडक नियम आहेत. त्यामध्ये आता तपशीलवार मी जात नाही, मात्र हे नियम न पाळता गेल्या अनेक वर्षात हळूहळू गुपचूप विमानतळाच्या आजूबाजूला उंच इमारतींना परवानगी देण्याचं प्रमाण वाढल्याचं सातत्याने वेगवेगळ्या माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमधून आपल्याला दिसून आलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 महिन्यांपूर्वीच मुंबई विमानतळाच्या आजूबाजूच्या परिसरात पुनर्विकासासाठी इमारतींच्या उंचीबाबतचे नियम बदलले आहेत. आपण भारतीय नियमावलीची तुलना European Union Aviation Safety Agency म्हणजे EASA आणि अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे FAA यांच्याशी जर केली तर आपल्या लक्षात येईल की EASA आणि FAA यांच्याकडे कठोर आणि पारदर्शी देखरेख यंत्रणा आहेत. उदाहरणार्थ FAA विमानतळ परिसरात अडथळ्यांवर कडक निर्बंध लावते, त्यामुळे अहमदाबादसारख्या दुर्घटना टाळता येतात. भारतात aviation expert captain Mohan Ranganathan यांच्या मते अनेक विमानतळं अशा सुरक्षा मानकांचं पालन करत नाहीत. EASAमध्ये प्रत्येक अपघातानंतर तात्काळ आणि स्वतंत्र तपास केला जातो, तर भारतात AAIBचा तपास बऱ्याचदा विलंबित होतो. FAAची ऑनलाईन डेटाबेस प्रणाली नागरिकांना अपघात अहवाल सहज उपलब्ध करून देते, पण भारतात ही पारदर्शकता कमी आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा तपास आता या सगळ्यात काही मूलभूत बदल घडवून आणतो की नाही, हा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपण येऊया या आठवड्याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या बातमीकडे, ती म्हणजे ग्लोबल मार्च फॉर गझा.
काही दिवसांपूर्वी पर्यावरण कार्यकर्त्या ग्रेटा थ्युनबर्ग आणि इतर 11 कार्यकर्ते मदलीन नावाच्या छोट्या जहाजावरून पॅलेस्टीनकडे छोट्याच प्रमाणात मात्र प्रतिकात्मक मदत घेऊन निघाले. गेल्या जवळपास 1.5 वर्षांपासून इस्रायलचे गझापट्टीवर सतत हल्ले सुरू आहेत. या हल्ल्यामुळं आणि त्याआधीच्या इस्रायलच्या वसाहतवादामुळं अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असलेल्या गझापट्टीची गेल्या महिन्यात इस्रायलनं संपूर्ण कोंडी केली आणि कोणतीही अत्यावश्यक रसद, सेवा गझापट्टीत पोहोचणं कठीण, जवळपास अशक्यच झालं. गझाला मदत पोहोचवण्याचा प्रत्येक प्रयत्न इस्रायल हाणून पाडत असताना हे छोटं जहाज औषधं, अन्न, पाणी शुद्धीकरण यंत्र आणि इतर जीवनावश्यक वस्तू घेऊन गझाच्या दिशेनं निघालं. मात्र 9 जूनला इस्रायली सैन्यानं गझापासून 200 किलोमीटर अंतरावर हे जहाज पोहोचलेलं असताना ताब्यात घेतलं. यावर उत्तर म्हणून आणि इस्रायलचा गझाभोवतीचा हा वेढा तोडण्याच्या उद्देशानं जगभरातल्या मानवाधिकार संस्था, कार्यकर्ते, पत्रकारांनी गझाला पोहोचण्याचं ठरवलं. त्यासाठी 12 जूनपासून इजिप्तला पोहोचायचं आणि 15 जूनला राफाकडे संघटित कूच करायची असा हा कार्यक्रम आहे. 32हून अधिक देशांमधले लोक या मार्चमध्ये सहभागी होण्यासाठी इजिप्तमध्ये जमत आहेत. या मार्चची सुरुवात 9 जूनला ट्युनिशियामध्ये सुमुद कॉन्वॉयनं झाली, ज्यात 1000हून अधिक कार्यकर्ते ट्युनिशिया, अल्जेरिया, मोरोक्को आणि मॉरिटानियापासून सहभागी झाले. हे काफिले 11 जूनला लिबियात पोचले, पण सिर्ते इथं लिबियन अधिकाऱ्यांनी त्यांना थांबवलं, कारण त्यांना इजिप्तकडून परवानगी मिळाली नाही. दुसरीकडे 12 जूनपासून इजिप्तची राजधानी कायरोमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय कार्यकर्ते जमा होऊ लागले. मात्र इजिप्तच्या अधिकाऱ्यांनी 13 जूनपर्यंत 170हून अधिक कार्यकर्त्यांना कायरो विमानतळावर आणि इतर ठिकाणी ताब्यात घेतलं किंवा त्यांना परत पाठवलं. यात एक भारतीय पत्रकार सुद्धा आहेत. मक्तूब मीडियाच्या पत्रकार निकिता जैन, ज्या हा मार्च कव्हर करण्यासाठी इजिप्तला गेल्या होत्या, त्यांनाही ताब्यात घेण्यात आल्याचं कळतं. आयोजकांच्या म्हणण्यानुसार 40 कार्यकर्त्यांचे पासपोर्ट जप्त करण्यात आले आहेत. इजिप्तच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं की राफा सीमेजवळ संवेदनशील सुरक्षा परिस्थितीमुळे परवानगीशिवाय हा मार्च होऊ शकणार नाही. आयोजकांनी इजिप्त सरकारला शांततापूर्ण मार्चसाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे, पण अजूनही त्यांना स्पष्ट परवानगी मिळालेली नाही. इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी कार्यकर्त्यांना जिहादी संबोधून इजिप्तला हा मार्च थांबवायला सांगितलं आहे. तरीही आयोजकांनी स्पष्ट म्हटलंय की हा मार्च शांततापूर्ण आहे आणि कोणत्याही सीमेला जबरदस्तीने ओलांडण्याचा त्यांचा हेतू नाही. हा मार्च 15 जूनला राफा सीमेवर मोठ्या निदर्शनांसह आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह पुढे नेण्याचा कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत, असं त्यांनी म्हटलं आहे. या दरम्यान इस्रायलनं इराणवर हल्ले सुरू केले आहेत, ज्याच्या प्रत्युत्तरात आता इस्रायल इराण संघर्ष पेटला आहे. त्यामुळे आता या मार्चचं भवितव्य काय आहे हे आपल्याला उद्या कळेल. आता आजचा तिसरा विषय. बेसुमार पर्यटन हा भारतातलाच नाही तर जगभरातला गंभीर प्रश्न झाला आहे. त्यात पर्यटनाचा सीझन असला की पर्यटन स्थळांकडे जाणं फक्त पर्यटकांनाच नाही तर तिथल्या स्थानिकांना सुद्धा कठीण होऊन जातं. अशा अनेक घटना आपण दरवर्षी बघतोच. या आठवड्यात Nainital मध्ये अशीच एक घटना घडली.
उत्तराखंडमधलं लोकप्रिय हिल स्टेशन Nainital या आठवड्यात पर्यटकांच्या गर्दीमुळे अक्षरशः गुदमरलं. यंदाच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळं आणि उत्तर भारतातल्या उष्णतेच्या लाटेमुळं दिल्ली, उत्तर प्रदेश आणि हरियाणातले अनेक पर्यटक मोठ्या संख्येनं Nainital ला गेले. परिणामी हल्द्वानी Nainital रस्त्यावर अनेक तास ट्रॅफिक जॅम झालं. मल्लीताल आणि तल्लीतालसारख्या भागात पार्किंगची जागा अपुरी पडली. 9 जूनला पोलिसांनी माईकवरून घोषणा करून सांगितलं की Nainital भरलं आहे, कृपया आता घरी परता. त्यामुळे अनेक पर्यटकांना निराश होऊन परतावं लागलं. स्थानिक रहिवाशांनी सुद्धा या गर्दीमुळे दैनंदिन जीवनावर परिणाम झाल्याच्या तक्रारी केल्या. Nainital च्या पोलिसांनी हॉटेल बुकिंग असलेल्यांनाच प्राधान्य दिलं आणि शटल बससारख्या उपाययोजना सुद्धा केल्या, पण त्या सगळ्या अपुऱ्या पडल्या. हिमालयातल्या अनेक पर्यटन स्थळांची गेल्या काही वर्षात हीच अवस्था झालेली आपल्याला दिसते. 2019मध्ये हिमाचलला 1.68 कोटी देशांतर्गत पर्यटकांनी भेट दिली. ही संख्या कोविड काळानंतर आणखी वाढली आहे. मनालीत रोहतांग पासवर वाहनांच्या रांगा आणि प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरण धोक्यात आलं आहे. उत्तराखंडमधल्या Nainital आणि मसुरीतही तीच परिस्थिती आहे. हिमाचल प्रदेशमध्येही कसोलसारखं ठिकाण, जे कधीकाळी ऑफबीट मानलं जात असे, तिथंही आता आपल्याला अशाच वाहनांच्या रांगा दिसतात. महाराष्ट्रात सुद्धा पावसाळ्यात लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर आणि माथेरानसारख्या पर्यटन स्थळांवर अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अगदी महिन्याभरापूर्वीच 1 मेला लाँग वीकेंड असल्यामुळं अनेक लोक या पर्यटन स्थळांवर जाण्यासाठी बाहेर पडले आणि पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर प्रचंड ट्रॅफिक जॅम झालं आणि हजारो वाहनं तासन तास अडकली. पावसाळ्यात धबधबे आणि हिरवळ यामुळे पर्यटकांची गर्दी वाढते, पण यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. जसं की लोणावळ्यात धबधब्यांजवळ असुरक्षित ठिकाणी सेल्फी घेण्याच्या प्रयत्नात दरवर्षी अपघात होतात. गेल्या वर्षी अशाच अपघातांमध्ये धबधब्यांचं पाणी अचानक वाढल्यामुळं लोक वाहून गेल्याच्या घटना आपण बघितल्या. म्हणजे अक्षरशः त्याचे व्हिडिओज समाज माध्यमांवर आलेले आपण बघितले. मात्र तरी यावर्षी पावसाळा सुरू झाल्यापासून गर्दी वाढताना दिसताच महाराष्ट्रातली अनेक पर्यटन स्थळं प्रशासनानं प्रतिबंधित केली आहेत. पर्यटनाच्या बेसुमार वाढीमुळं स्थानिक पायाभूत सुविधांवर ताण येतो, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आणि सुरक्षा धोक्यात येते. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या ठिकाणांमुळे सुद्धा लोकप्रिय ठिकाणांवर दबाव वाढतो. अपुऱ्या सार्वजनिक वाहतूक सुविधांमुळे पर्यटक खाजगी वाहनांचा वापर करतात, ज्यामुळे ट्रॅफिक जॅम आणि पार्किंगच्या समस्या वाढतात. या समस्यांवर मात करण्यासाठी शाश्वत पर्यटन धोरणं आवश्यक आहेत. तर हा होता आजचा साप्ताहिक सारांश. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटतोय याबाबत प्रतिक्रिया नक्की नोंदवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.